समाजाकडून पाठपुरावा सुरू होता. हायकोर्टमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधन विचार मंच यांच्यामार्फत जी केस दाखल केली होती, हायकोर्टाने संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबरा गावातील खिलारे कुटुंबियांनी, जे धनगर समाजाचे आहेत, त्यांनी धनगड जमातीचे दाखले काढले होते आणि कोर्टानं असं म्हटलं होतं की 5 लोक धनगड समाजाची राज्यामध्ये आहेत. मुळात त्या लोकांनी ॲफिडेव्हिट दिलं होतं कोर्टामध्ये की आम्ही धनगर समाजाची लोक आहोत, परंतु आमच्या पूर्वजांनी धनगड नोंदी केल्यामुळं आम्ही दाखले काढलेले आहेत. परंतु कोर्टामध्ये धनगर समाजाच्या विरोधामध्ये निकाल गेला आणि आम्ही सरकारकडे मागणी केली होती की जी धनगर समाजाच्या लोकांनी धनगड जमातीचे दाखले काढलेले आहेत, जातपडताळणी केलेली आहे, ती रद्द करून मिळावी. परंतु कायदेशीर अशी अडचण निर्माण झाली होती की एखाद्या जात पडताळणी समितीनं एखाद्या व्यक्तीला जमातीचा दाखला दिला तर तो रद्द करण्याचा अधिकार हा जात पडताळणी समितीला नव्हता, हायकोर्टात जावं लागत होतं. आज राज्य सरकारनं आजच्या कॅबिनेटमध्ये एखाद्या जात पडताळणी समितीनं एखादं प्रमाणपत्र दिलं, जात पडताळणी दिली आणि ती जर बोगस निघाली तर तो रद्द करण्याचा अधिकार हा जात पडताळणीला दिलेला आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये धनगड सर्टिफिकेट ज्या धनगर समाजाच्या लोकांनी काढलेले आहेत ते रद्द करून आम्हाला मिळतील, म्हणजे आम्हाला चांगल्या पद्धतीचा न्याय मिळेल. मी राज्य सरकारचं विशेष अभिनंदन करतो आणि आता आमचं आरक्षणाचा मार्ग राज्य सरकारनं तात्काळ काढला पाहिजे, कारण सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे मागच्या 5-6 दिवसापूर्वी, त्यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं उपवर्गीकरण करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. तर आता कुणाचा विरोध असायचं धनगर समाजाच्या आरक्षणाला कारण नाही. धनगर समाजाचं आमचं वेगळं आरक्षण जर दिलं त्यामध्ये तरी आम्हाला काही हरकत नाही. हे बघा, बांगलादेशमध्ये.